तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, 25 mm बोर्डमध्ये काय निघलेलं आहे लाईव्ह दाखवणार आहे तुम्हाला. काही मी व्हिडिओ थांबवणार नाही, स्टॉप करणार नाही. सेकंद पाहायचे बरोबर पडायला लागले की नाही, लाईव्हमध्ये दाखवतो. हे बघा, आता इथं या हँडलचं, कन्सील हँडलचं गड्डं घ्यायचं होतं म्हणून सनी इथं घेणं चालू होतं. तर हे बघू शकता, हे कटरनं धारी मारलेले आहे. आता हे बघू शकता, हे काय, हे एक काथा आहे, हे काथा बांधलेला याच्यामध्ये हे बघू शकता फसलेलं आहे. म्हणजे प्लायमध्ये पेस्टिंग करताना ह्या बोर्डमध्ये आतमध्ये हे गेलं. मग हे कसं मानायचं की बुवा हे जे आहे गट्टे एक एक दीड दीड इंचाचे गट्टे ते हे अखंडित आहे म्हणून हेही बनवलं जातं समजा. याचा अर्थ जर का हे धागा त्या 1 इंचाच्या गट्ट्यामध्ये जातो म्हणजे हे पण गट्टे केमिकलनंच बनवलेले आहे. तर हे 100% खरं आहे मित्रांनो. असे व्हिडिओ पाहिजे असेल तर पहिलं फॉलो करून घ्या आणि थोडं लाईकचं बटनवर ध्यान द्या. लाईक दाबाजा, काय होत नाही. लाईक केल्यानं फ्री आहे लाईक, काही पैसे लागत नाही, काही नाही.